गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. छान गावाकडनं आज जायचं आहे बीडला. तर आईने सकाळ सकाळ वांग्याची सुकी भाजी आणि चपाती बनवलेली आहे आणि मस्त असं सकाळ सकाळ थोडंसं ना टिफिन घेतला सोबत आणि जेवण केलं. दोघींसाठी आईने ताट केले होते, तर मस्त जेवण केलं आणि मग आईला करायची होती पूजा.
आईने मस्त सुकी अशी वांग्याची भाजी इकडे केल्या चपात्या,
तर आईने सांगितलं मला लवकर जाऊन फुलं घेऊन ये, तर मी फुलं घ्यायला गेले.
इकडे करत आहे ताट.
माझं आवरलेलं आहे. आज हॉस्पिटलला जायचं आहे, आईला पूजा करायची, तर मी थोडीशी फुलं घ्यायला आली. फुलं जे आहेत ते आणखी खुललेले नाही आहेत. मस्त रेड कलरचे जास्वंदीचे फुलं आहेत, वरती पण आहेत, पण आता आपले खालचे जेवढे आहेत तेवढे मी घेते फुलं. हे सुकलेले फ्रेश कळ्या ज्या आहेत ना त्याच घेऊया. झाले भरपूर फुलं. झाडाखालूनच वाट आहे. पपईचं झाड आहे, त्याला छोटे छोटे पपया लागले आहेत. फुलं घेतले आणि डायरेक्ट आम्हाला बस मिळाली, तर आम्ही डायरेक्ट बसने डायरेक्ट गेवराईला जायला निघालो. गेवराईवरनं बीडसाठी बस पकडली आणि आम्हाला एकदम लास्टचंच तिकीट मिळा सीट मिळालं होतं. तिकीट काढलं आणि मस्त बसचा प्रवास सुरू केला. पुन्हा रिटर्नचा जो प्रवास होता तो पण बसनंच केला आईनं आणि मी. आणि मग गेवराईमध्ये आलो तर आम्हाला बस जी होती ना ती लेट होती, त्याच्यामुळे दादाला बोलवून घेतलं. हे आहे बीडचं बस स्टॉप. तर बघू शकता बीडच्या बस स्टॉपचं काम सुरू आहे, त्याच्यामुळं बीडच्या बस स्टॉपवरनं बस कुठे पण लागतात. इथं पुण्याची बस लागलेली आहे, बीड टू पुणे ई व्ही जे बस आहेत ना त्या बस लागलेल्या आहेत. आणि इकडं आहे बीड बीडच्या बस स्टॉपचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे इकडे सगळी धांदलच आहे. रिटर्न आम्ही गेवराईला आलो तर हे आहे बघू शकता गेवराईचं एकदम प्रशस्त बस स्टॉप आहे आणि मस्त असा स्पेस वगैरे भरपूर आहे.
पुढं
त्यानंतर गेवराईमध्ये आईनं आणि मी जेवायला जायचं ठरवलं होतं, तर दादा आला होता, तर मस्त आम्ही तिथं मस्त स्वादिष्ट हॉटेल आहे, तर तिथं आम्ही जेवायला गेलो. मला पावभाजी खायची होती, आईला भाजी आणि चपाती खायची होती, तर म्हणून काजू मसाला मागवला होता आणि मस्त जेवण केले गेवराईमध्ये आणि डायरेक्ट घरी आलो. तर हे होतं आमचा आजचा मेनू आणि आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन ब्लॉगचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
मस्त काजूमध्ये
मस्त असं जेवण केलं आईनं, दादाने आणि मी.
बाय.